माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना माझा नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आज आहे ना भुईमुगाच्या वावरात आली होती, काल आली होती, पण आहे ना पाऊस आला दुपारून, त्यामुळे ना मी घरी गेली. भुईमुग काय आम्हाला तोडता आला नाही जास्त. तर आज आहे ना परत भुईमुग तोडायला आली आणि पावसाचं वातावरण मी तुम्हाला दाखवते. इतकं पावसाचं वातावरण व्हायला ना तर बस कधी खूप असं आभाट आलेलं आहे. तर हे बघा, तर एवढा भुईमुग राहिले माझा काढायचा. ही आमची तूर आहे. हे बघा असं वातावरण झालंय. बघितलं ना किती वातावरण आहे, खूप असं आभाट आलेलं आहे आणि एवढा भुईमुग काढायचा आहे मला. तर चला आता एवढा भुईमुग काढायचा आहे माझ्या मागचा मला. तर चला आता मी ना भुईमुग काढायला सुरुवात करते आणि परत तुमच्याशी बोलती, कारण पावसाचं वातावरण आहे ना खूप व्हायले, मग पाऊस येतो काय काय माहिती. कारण आहे ना या बा भुईमुगाला आहे ना अजिबात पाला राहिलेला नाही आहे, तो भुईमुग खुडून जाईल. तर आता मी भुईमुग काढायला सुरुवात करते. हे बघा एवढा उपटून घेतला मी, इथपर्यंत आली उपटीत, पण आता आहे ना आबटले आलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर काय करते आता उपटेल ना तेवढा खुडून घेते. एकटा माणूस तरी किती काम करणार आहे, पण आता पाऊस येईपर्यंत जेवढं होईल तेवढं करते. हे बघा किती आबट आले, गच्च भरलेलं आहे आबट. मस्त असे तूर तर लय भारी आली आहे, पावसाने खूप छान झाली तूर. चला असो, आता ना शेंगा खुडून घेते मी पहिले. ते तेवढं तोडला, हे दोन तीन गंज राहिले तोडायचे. आता एवढं गमीलभर शेंगा तोडल्या, अजून एक गमीलभर त्या तिकडे टाकेले, एक गमीलभर घरी नेले. दुपारा पाऊस आला तर घरी गेली होती, परत आली. आता काय पाऊस नाही, वातावरण तर आहे पण पाऊस काय नाही आहे. इकडं लय ढगट गेले मनमाडच्या अंगात, मग काय माहिती येतो का काय.
तो अनकाईचा किल्ला, अनकाईचा किल्ला लय भारी दिसत होतो ग.
मग पाय किती भारी दिसत. दोन तीन दिवसापासून पावसाने नुसतं येड्यात काढलं, येतो वल्ल करतो जातो.
आज आज पण पाऊस
परतीचा पाऊस आहे हा, सगळीकडंच असल परतीचा पाऊस ना,
आता आज पाऊस यायला बसला बरं का मम्मी.
सांगताच येत नाही. त्याचा कोण मालक आहे का? त्याला यायचं तेव्हा येतो, जात जायचं तेव्हा जातो.
ते तर आहे. आधी जेव्हा गरज होती तेव्हा आलं नाही.
हा, जेव्हा आम्ही कांदे लावित होतो ना त्यावेळेस भरायला गरज होती त्याची वाली, तर आला नाही, आम्ही पाणी भरलं. आणि आता गरज नाही ना त्याची, तर आता पार वावर उपळून टाकले त्यांनी, वावरात जायचं काम <coughs> काम नाही ठेवलं.
सकाळपासून शेंगा तोडती.
पाऊस नसता आला झाला असता.
झा झाला असं काही तरी थोडंसं राहिलं असतं, पण पावसामुळं गेला. जवळजवळ एक दीड तास पाऊस चालला. एक दीड तासात भरपूर काम होतं ना.
हम्म.
त्याच्यात पाल्याला अशी म्हणजे झाडाला पाला नाही राहिला, असं वाळून गेला. हे बघा,
सडला काय तू?
ते पाला गळून गेला ना, मग ते उपटायला दिसत नाही गवतामध्ये, शोधावं लागत.
हम्म. गवत तेवढंच झालं.
हा
गवत काढणं नाही झालं आपलं.
आता तिकडंच दुसरे काम होते, त्याच्यामुळं इकडं भुईमुगाकडे येतच नाही आलं. त्याच्यात बाजरी करेल होती तिकडून, त्याच्यामुळे भी वाटायचं यायचं.
हा बाई, चा चौकून बा बाजरी मक्का
मका बाजरी कालच्या पावसाने आमची मका पण पडून गेली त्या तिथं.
मधी पडलेली वाटतं मधी.
हा
अं, काही ठिकाणी मग आम्ही येतो ना तिथं अशी मका काढून म्हणजे कापून आहे ना तशी पडेल तिथं चार सडून गेला बा.
मग आता काय कर, सारखा पाऊस चालू,
मग ते उचलायला फक्त ताट यायला बसले हातामध्ये, पानं गेले सगळे गळून आपली.
ताटं काय खाल्ल्या जातं का जनावरायला? सगळ्याच्याच घरी कुटी मशीन ना राहत असं काही नाही ना.
तिथं आहे.
तो चारा आहे ना खाती नाही जनावर, थोडासा खाते तसाच पडतो मग तो. आता आहे ना जवळजवळ चार वाजले, नाही सॉरी आता आहे ना पाच वाजले, पाच पाच वाजेपर्यंत माझं एवढं तोडून झालं.
अ, पाच वाजू राहिले.
दोन तीन गमिले शेंगा तोडल्या, एवढा पाला उपटून झाला तीन वाजेपर्यंत. पाऊस नसता आला तर अजून एक गमिले शेंगा तोडायच्या झाल्या असते. पाऊस आला होता, मी परत घरी गेले. या बघा कशा शेंगा मध्ये माती काही धुवून गेल्या, काही माती आहे. तर एक गमीला तोडल्या होत्या मी, एवढ्या तोडल्या इथून आहे ना तेवढ्या तोडल्या आणि इकडं राहिल्या होत्या पाच सहा गंज तोडायचे. तर लगेच पाऊस आला, मग <coughs> मग घरी घरी गेले मी. आता परत पाऊस उघडलाय, थोडंसं ऊन पडल्यावानी वाटतंय. मग आता मी परत आली शेंगा उपटायला. तर चला आता पाहू किती उपटायच्या होत्या त्या. एवढे एक घमी आले त्या गोणीमध्ये तेवढ्या विराजनी भरल्या त्या आणि एक घमीला घरी नेलं. अशा आम्ही शेंगा भरल्या आहे, म्हणजे मी तोडल्या आज. आणि इथं समोर आहे ना थोडासा पाला राहिला आहे तोडायचा आणि उपटायचा बी राहिले. तर उद्या तर काही यावंच लागणार आहे. तर चला आता आम्ही ना घरी जातो. घरी गेल्यानंतर परत तुमच्याशी बोलतो.
इकडं सर्व झालंय, हे सर्व झालं तुरीपर्यंत. इकडं पण पुढंच राहिलं इथं मक्का शेजारी थोडंसं कावळे पण आहे. ते बघा कावळे पण येईल शेंगा खायला. तर चला आता आम्ही घरी जातो विराजन मी गोणी घेऊन. म्हणजे जवळजवळ एक गोणी तोडली का रे घरी एक कमीला <coughs> इडं एवढं. तर चला आता घरी.